आम्ही काय त्याला मागायला गेलो नव्हतं बा, आम्हाला तुम्ही आमचा बी फॉर्म लावा म्हणून. त्यानेच आमच्याकडे आले, तुमचा बी फॉर्म द्या म्हणले शिवसेनेच्या, आम्ही त्यांच्यावर उभं राहतो म्हणले.
बरं, पळवले मात्र नेमकं कुणा पळवले?
शिवसेना स्टाईलने उत्तर देणार का त्याला?
तुम्ही पळवले पळवले म्हणताय, मात्र नाव सांगा कुणा पळवले ते.
भाजपनं पळविले, भाजपनं पळविले. त्यांनी आता प्रवेश घेतला ना त्याचा महेंद्र पिंपळेचा आणि मनोज जाधवचा. म्हणजे असं बी फॉर्म लावल्यानंतर पळवितात का माणसं, मला सांगा.
भाजप आणि शिंदे गटाची युती होणार होती, शेवटच्या क्षणापर्यंत युती होणार असं सांगितलं जात होतं. युती नेमकी कशामुळे फिसकटली, काय कारण?
महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची युती आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आणि एकनाथभाई शिंदे साहेब हे चांगले महाराष्ट्राचं नेतृत्व करतात. त्याच्यामुळं आम्हालाही वाटलं की बाबा आपण नांदेडमध्ये सुद्धा स्थानिकला युती झाली पाहिजे. मी तर सकारात्मकच होतो पहिलेपासून, मी दुसऱ्यासोबत जाणारच नव्हतो. मी एकच ठरले की आपल्याला भाजप संघ युती करायची. आता ते दोनदा तीनदा मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या.
कुणासोबत
ते बैठकीमध्ये असा निर्णय झाला की तुम्हाला 6च्या वर आम्ही सीटा देऊ शकत नाहीत, आम्हाला माणसं ॲडजस्ट करायची. त्याच्यामुळं आम्हाला वाटलं बा आम्ही 3000 कोटीचे काम आले, 3500 कोटीचे, तर 1000 कोटीला 2 नगरसेवक म्हणल्यानं कसं जमणार? मी एवढे कामं आले असताना एवढे मुख्य रस्ते, एवढे मोठे प्रोजेक्ट, उत्तर रस्ता, दवाखाना, कृषी महाविद्यालय, जसं यशवंत कॉलेज सारखे, आनंदनगर सारखे रस्ते, मुख्य रस्ते केलेले आपण. जसं छत्रपती चौकपासून याच्यापर्यंत आपल्या शासकीय याच्यापर्यंत रेस्ट हाऊसपर्यंत असे चांगले चांगले रस्ते घेतलेले आहेत.
युती कुणामुळे झाली नाही?
आणि युती कोणामुळे झाली हे म्हणजे तुम्हाला माहिती आहे. आता जे प्रस्ताव दिला ते मान्य आम्हाला मान्य आला नाही. 6 सीटामध्ये कसं ॲडजस्ट करणार?
कुणी दिला?
कोणी दिला?
तुमच्या किती मागणी होती, किती जागांची मागणी होती?
आमची 16 जागेची मागणी होती. आम्ही बरोबर ठीक आहे 2 कमी द्या आम्हाला, आम्ही 14वर आलो तरी काही विषय झाला नाही त्याचा.
मग राष्ट्रवादी सोबत का गेले नाही?
बरं, आता जे पळून गेलेले आहेत,
राष्ट्रवादी सोबत जसे बोंढारकर गेले तशी तुम्ही का गेले नाही?
नाही ना, आमचं जायचं कारण काही नाही. आम्हाला एक माझं पहिलेपासून भाजप संघ एक मला बाबा भाजप संघावरही नेतृत्व भाजपचं आहे, शिवसेना भाजपचं, इथे खाली शिवसेना भाजप झाली पाहिजे.
राष्ट्रवादी आहे ना, अजितदादा सोबतच आहेत ना महाराष्ट्रात.
अजितदादा हे सत्तेत आहेत ना.
अजितदादा बी आहेत, मात्र एक पहिलेपासून शिवसेनेचे आणि भाजपचे पहिलेपासून युती राहिलेली आहे.
बरं, ज्या पद्धतीने आपण सांगितलं की जे विकास कामं
काल
आणि राष्ट्रवादीचा आमच्याकडे प्रस्ताव आलता, त्याने लेटर दिलं आम्हाला, नंतर त्याने काही हे केलं नाही.
जाहीरनाम्यात दाखवले,
नंतर लास्टच्या दिवशी ज्या दिवशी उमेदवार ठरली आमची त्या दिवशी राष्ट्रवादी आली आमच्याकडे.
भाजपने जे जाहीरनामा प्रसिद्ध केला ते बनवाबनवी वाटते का? कारण तुमच्याच कामात तुम्ही केलेले काम त्याच्यामध्ये ऍड होते असं तुम्ही सांगितलं.
नाही, असं जाहीरनामा प्रसिद्ध तुम्हाला तुमच्याकडे आला का माझ्याकडे असं सांगण्यात आलं, मी सांगलं ते हो असे असे आहेत, अशा गोष्टी म्हणजे होऊ नये. आणि जे कामं ज्याने केले त्याला त्याचे कामं त्याने श्रेय घ्यावं.
बरं, तुम्ही ज्या पद्धतीने विकास एका पुलाचं उद्घाटन 3 वेळेस स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलं, मात्र ते काम अद्यापही अपूर्ण आहे.
ते फुलाचं अडचणी तुम्हाला सांगतो, भूसंपादन राहिलं त्या फुलाचं, काही गोष्टी लोक शेतकरी जमीन देण्या गेले, खूप अडचणी आल्या त्याच्यामध्ये. आता कुठं ते भूसंपादनाची जमीन आपण वर हे केलेली आहे, गव्हर्नमेंटच्या ताब्यात घेतलेली आहे. येणाऱ्या काळात 100% आसनाचा पूल होणार पाचगावचा. ठीक आहे, काही अडचणी असतात. मला सांगा, 10-10 वर्षे काही प्रोजेक्ट पेंडिंग राहतात, काहीतरी अडचणी हे असल्याशिवाय कसं पेंडिंग राहणारच ना.
आमदार साहेब, महापालिकेवर आज 6 आली असताना पुढे काय विकासाचे काय प्लॅन आहे तुमचे?
हे बघा, शिवसेना 100% सुधारण्याचा प्रयत्न करेल महापालिकेला. 600 कोटी कर्ज असलं तर तरी बी आपण त्याला कसं याला आपल्याला ढबगाईच्या बाहेर आणायचं हे आपण प्रयत्न करील, शिवसेना प्रयत्न करेल. एकनाथभाई शिंदे साहेब नगर विकास मंत्री आहेत, 100% आमच्या शिवसेनेच्या पाठीशी राहतील आणि या नगरसेवकाच्या सुद्धा पाठीशी राहतील. जे अंतर्गत रस्ते मिस्ते आहेत ते 100% आम्ही करू.